नमस्कार. नवीन शैक्षणिक धोरण 2020 FYBA Tools and Techniques of Special Analysis, क्षेत्रीय विश्लेषणाची साधने आणि तंत्रे, यामध्ये जो तिसरा टॉपिक आहे, प्रकरण तिसरं आहे, नकाशाचे प्रमाण, मॅप स्केल. त्याच्यामध्ये आपण नकाशाचे प्रमाण म्हणजे नकाशावर दाखवलेल्या एखाद्या ठिकाणचे अंतर वास्तविक अंतराशी असलेले प्रमाण हे होय. हे प्रमाण दोन प्रकारांनी व्यक्त केले जाऊ शकते. नकाशा प्रमाणाची व्याख्या. नकाशा प्रमाण म्हणजे नकाशावरील एकांतराचे किंवा मोजमापाचे प्रत्यक्ष जमिनीवरील किंवा प्रत्यक्ष अंतराशी असलेले गुणोत्तर होय. हे प्रमाण एक प्रमाण स्वरूपात दाखवले जाते, जसे की 1:50,000 म्हणजे नकाशावरील 1 सेंटीमीटर अंतर जमिनीवरील 50,000 सेंटीमीटर म्हणजे 500 मीटर अंतराशी सारखे आहे. नकाशा प्रमाणामुळे नकाशावर दाखवलेल्या वस्तूंचे, भागांचे आणि अंतराचे मोजमाप आणि प्रत्यक्ष त्यांचे मोजमाप यांचे योग्य आकलन दाखवते. तर नकाशाच्या विविध अंगांपैकी नकाशा प्रमाण हे एक महत्वाचे अंग आहे. एखाद्या भूप्रदेशाचा नकाशा काढायचा असेल तर तो भूप्रदेश जेवढा असेल तेवढा नकाशा काढणे शक्य नसते. तसेच संपूर्ण पृथ्वीचा नकाशा काढणेही शक्य होत नाही. त्यामुळे नकाशा प्रमाणाच्या साहाय्याने त्या भूप्रदेशाचे किंवा पृथ्वीचे संकेतात्मक चित्र काढले जाते. हे संकेतात्मक चित्र लहान प्रमाणात काढलेले असते. कोणत्याही भूप्रदेशाचा अचूक नकाशा काढण्यासाठी नकाशा प्रमाणाची आवश्यकता असते. नकाशा प्रमाणाचा वापर केल्यामुळे नकाशात दर्शवलेल्या कोणत्याही दोन ठिकाणामधील अंतर समजू शकते. आता या ठिकाणी आपण एक ठिकाणी महाड, एक ठिकाणी मुंबई, या ठिकाणी ह्या दोन ठिकाणांना जोडणारा मार्ग आहे. हे जे अंतर आहे या ठिकाणी नकाशाचं जे स्केल आहे 1 सेंटीमीटर बरोबर 50 किलोमीटर, 1 सेंटीमीटर बरोबर 50 किलोमीटर आणि ह्या दोन रेषेमधलं जे अंतर आहे ते आहे 4 सेंटीमीटर. आता हा जो प्रत्यक्ष जमीन नकाशावरील अंतर म्हणजे आपण जमिनीवरील अंतर बघितलं, नकाशावरील अंतर जर बघितलं तर ते आपल्या लक्षात येईल टोटल डिस्टन्स जे आहे ते 200 किलोमीटर दाखवलेले आहे. आता नकाशाप्रमाण, नकाशावरील दोन बिंदूमधील अंतर व त्याच दोन ठिकाणामधील जमिनीवरील प्रत्यक्ष अंतर यांच्या गुणोत्तरास नकाशा प्रमाण म्हणतात. समजा आपल्याकडे असलेल्या नकाशावरील दोन बिंदूमधील अंतर 5 सेंटीमीटर आहे व त्याच दोन ठिकाणामधील अंतर प्रत्यक्ष 50 किलोमीटर आहे, तर या नकाशाचे प्रमाण खालील प्रमाणे सांगता येईल.
5 सेंटीमीटर बरोबर 50 किलोमीटर म्हणजे 1 सेंटीमीटर बरोबर 10 किलोमीटर. या ठिकाणी म्हणजेच या नकाशाचे प्रमाण 1 सेंटीमीटर ला 10 किलोमीटर असे आहे. नकाशावरील कोणत्याही दोन ठिकाणामधील अंतर आपल्याला किलोमीटर मध्ये सांगता येईल. याच नकाशावरील दुसऱ्या दोन बिंदूमधील अंतर 12 सेंटीमीटर असल्यास या दोन ठिकाणामधील जमिनीवर प्रत्यक्ष अंतर 12 सेंटीमीटर गुणिले 10 किलोमीटर म्हणजे 120 किलोमीटर असेल. नकाशा प्रमाणाचा उपयोग जसा दोन ठिकाणामधील अंतर ठरवण्यासाठी होतो तसाच नकाशा वाचन व नकाशाचे क्षेत्रफळ काढण्यासाठी होतो. 1 सेंटीमीटरला 10 किलोमीटर या प्रमाणावर काढलेल्या नकाशावरील 1 चौरस सेंटीमीटर या जागेचे प्रत्यक्ष क्षेत्रफळ 10 गुणिले 10 म्हणजे 100 चौरस किलोमीटर होईल. नकाशा प्रमाण, त्यात दाखवायचे प्रदेश, नकाशा काढण्याचा हेतू, नकाशातील माहितीचे प्रमाण व वैशिष्ट्ये यावरून ठरविले जाते. नकाशा प्रमाणाचे महत्व. नकाशा प्रमाण स्केल हे नकाशाच्या महत्वाच्या घटकांपैकी एक आहे. नकाशा प्रमाण हे नकाशावर दर्शवलेले अंतर आणि प्रत्यक्ष जगातील अंतर यातील संबंध दर्शवते. हे प्रमाण प्रकार नकाशाच्या माहिती अचूकता, उपयुक्तता आणि सुनिश्चित करण्यासाठी महत्वाचे आहे. नकाशा प्रमाणाचे महत्व खालीलप्रमाणे. 1. अचूकता. नकाशा प्रमाणामुळे नकाशावर दाखवलेल्या सर्व गोष्टींना एकत्र प्रमाणात वापरलेले असते, ज्यामुळे नकाशातील माहिती अचूक आणि विश्वासार्ह असते. अंतर मोजणे. नकाशा प्रमाणामुळे नकाशावरील दोन ठिकाणामधील अंतर सोप्या पद्धतीने मोजता येते. यामुळे मार्ग नियोजन आणि प्रवास नियोजन करणे सोपे होते. वापराचे सोपे. नकाशा उपयोग करताना प्रमाणाची माहिती असल्यामुळे योग्य वापर करता येतो. जसे की शहराचा नकाशा किंवा प्रदेशाचा नकाशा कसा वाचावा हे प्रमाणावरून ठरवता येते. तुलना. नकाशा प्रमाणामुळे विविध नकाशातील माहितीची तुलना करणे सोपे होते. उदाहरणार्थ दोन भिन्न प्रदेशाचे नकाशे तुलना करताना त्याच्या प्रमाणाचा विचार करून अचूक माहिती मिळवता येते. अवकाश आणि प्रदेश यांची कल्पना. नकाशा प्रमाणा प्रकार वापरकर्त्याला ज्या प्रदेशाचे वर्णन केले आहे त्या प्रदेशाची कल्पना करता येते. यामुळे नकाशा ठिकाणी प्रत्यक्ष किती जवळ किंवा दूर आहेत हे लक्षात येते.
अशा प्रकारे नकाशा प्रमाण हे नकाशा वापरण्याच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचे आहे. नकाशा प्रमाणाचे प्रकार. नकाशा प्रमाणाचे एकंदरीत तीन प्रकार केले जातात. एक, शब्द प्रमाण, ज्याला विधानात्मक प्रमाण किंवा व्हर्बल स्केल किंवा त्याला स्टेटमेंट ऑफ the scale म्हणतात. दोन, संख्या प्रमाण किंवा त्याला अंक प्रमाण किंवा त्याला न्यूमेरिकल स्केल असे म्हणतात. आणि तिसरा जो प्रकार आहे तो तिसरा प्रकार म्हणजे रेषा प्रमाण किंवा त्याला आलेख प्रमाण असे म्हटले जाते. धन्यवाद.